नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक_पात्रता_परीक्षा म्हणजेच tet 2025 करता महत्त्वपूर्ण असणारा विषय म्हणजेच marathi_vyakran यावरील 30 प्रश्न आपण घेणार आहोत. बघा, यामध्ये काय marathi_vyakranचे प्रश्न हे बऱ्याच वेळा रिपीट होत असतात. मराठी व्याकरणाच्या जेवढ्या काही कन्सेप्ट आहेत, जेवढे काही प्रश्न असतात हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजे TETच्या पेपरमध्ये वारंवार रिपीट करते, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण 7 जून 2016 रोजी झालेला जो TETचा पेपर 1 होता त्या पेपरमधील आपण प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. विद्यार्थी मित्र, त्या पेपरला विचारलेले 30 प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, परीक्षेला फक्त 2 दिवस शिल्लक आहेत आणि 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेकरता हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरेल. या ठिकाणी काय करायचं आहे, सर्वांनी व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी आपण सेशनला सुरुवात करूया.
बघा मित्र.
आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न काय आहे पहा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी स्क्रीनवरती आपला पहिला प्रश्न आहे श्रीमान योगी राधेय. ओके, बघा, श्रीमान योगी राधेय संभाजी बया दारुगड या कादंबऱ्याचे लेखन कोणी केले आहे? बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर दिसतो विद्यार्थी मित्रो. पहा, श्रीमान योगी राधेय संभाजी बया दारुगड या कादंबऱ्याचे लेखन कोणी केले आहे? बघा, रणजित देसाई, विश्वास पाटील, भालचंद्र नेमाडे की शिवाजी सावंत. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रो? तर विद्यार्थी मित्रो, श्रीमान योगी हे जे आहे, श्रीमान योगी राधेय संभाजी या कादंबऱ्याचे लेखन हे रणजित देसाई यांनी केलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 रणजित देसाई हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, रणजित देसाई हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, या कादंबऱ्याचं लेखन जे आहे यांनी केलेलं आहे. आता या ठिकाणी आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. पहा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्र, सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. ओके, चलो बघा, याचं आपण स्पष्टीकरण जाणून घेऊया. स्पष्टीकरण कशा पद्धतीचं आहे या व्हिडिओचं. बघा, आता रणजित देसाई यांनी कोणती आहे, श्रीमान योगी. ओके, बघा या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी समजून घेऊया. पहा, रणजित देसाई जे आहे यांनी श्रीमान योगी, स्वामी, बया दार उघड, राधेय ही जे यांची कादंबरी ही कर्णावरती आधारित आहे, यांचं लेखन केलेलं आहे. त्यानंतर विश्वास पाटील यांची पानिपत, झाडाझडती, पांगिरा, महानायक या कादंबऱ्या आहेत. भालचंद्र नेमाडे यांची कोसला, बिडार, जरीला, झूल हे यांच्या कादंबऱ्या येतात. त्यानंतर शिवाजी सावंत यांची प्रसिद्ध आहे ती म्हणजे मृत्युंजय, छावा, युगंधर हे या ठिकाणी शिवाजी सावंत यांचे आहेत विद्यार्थी मित्र. बघा, या पद्धतीचे आपल्याला 100% परीक्षेमध्ये प्रश्न येतात. ओके, हा प्रश्न आपल्याला 100% परीक्षेमध्ये येणार. त्या अनुषंगाने जर तुम्हाला आता कोणत्याही लेखकावर कोणत्याही याच्यावर त्यांची कादंबरी विचारली तर तुमचा प्रश्न त्या ठिकाणी चुकणारच नाही विद्यार्थी मित्र. त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओचा स्क्रीनशॉट करून घ्यायचा आहे किंवा याची PDF download करायची आहे. PDF download करण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि PDF म्हणून कमेंटमध्ये टाकायचं आहे PDF. मी तुम्हाला याची PDFची लिंक सेंड करून देईल त्या ठिकाणी. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, शब्दांच्या एकूण जातीपैकी किती जाती या अविकारी आहेत? बघा, शब्दांच्या एकूण जातीपैकी किती जाती अविकारी आहेत असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे विद्यार्थी मित्र. किती जाती आहेत मग अविकारी?
4, 2, 3 की 8. तर शब्दांच्या एकूण विद्यार्थी मित्रो बघा 4 जाती ज्या येतात या अविकारी येतात. 4 जाती काय येतात? अविकारी. बघा आता कसं शब्दांच्या जाती एकूण किती जाती आहेत? एकूण 8 शब्दांच्या जाती आहेत विद्यार्थी मित्रो, एकूण 8. यापैकी बघा विकारी आणि अविकारी. ओके, विकारी आणि अविकारी असे याचे प्रकार पडतात. विकारीमध्ये कोणते येतात? विकारीमध्ये विद्यार्थी मित्रो या ठिकाणी काय, विकारी म्हणजे काय तर ज्याच्यामध्ये बघा नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. ओके, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या काय येतात? या विकारीमध्ये येतात. याच्या व्यतिरिक्त अविकारीमध्ये आपण जर म्हटलं तर यामध्ये बघा क्रियाविशेषण, क्रिया विशेषण. ओके, त्यानंतर शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय हे जे आहेत यामध्ये येतात. त्यानंतर केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. बघा आता अविकारी यालाच काय म्हणतात? अव्यय. काय म्हणतात यालाच? अव्यय म्हणून ओळखतात. आणि जे विकारी आहे याला सव्यय म्हणून देखील ओळखले जाते. ओके, विकारी जी शब्दाची जात आहे या जातीला सव्यय म्हणून देखील ओळखल्या जाते विद्यार्थी मित्र. ओके, याला सव्यय देखील म्हणतात, लक्षात असू द्या. अव्यय आणि सव्यय असे प्रकार पडतात. बघा या ठिकाणी हे असे प्रकार आहेत. आपल्याला काय विचारलं होतं? अविकारी जाती. ओके, अविकारी किती आहेत? 4 आणि विकारी 4. क्लिअर आहे सर्वांना? चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते. बघा नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा दिलेल्या शब्दातील आपल्याला भाववाचक नाम कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. बघा कोणता आहे भाववाचक नाम? वेड, नवलाई, नव्याची की लावते. तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी नवलाई हे काय आहे? भाववाचक नाम आहे. ओके, भाववाचक नाम कोणता आहे तर नवलाई. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध नाही? बघा अशुद्ध नसणारा शब्द आपल्याला विचारलेला आहे. ओके, अशुद्ध नसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे विद्यार्थी मित्र. बघा पूजनीय, परीक्षागृह, तज्ञ की आशीर्वाद. बघा म्हणजेच काय अशुद्ध नाही म्हणजेच काय आपल्याला या ठिकाणी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. अशुद्ध नाही म्हणजे कोणता आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखावा लागेल. बघा कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3 तज्ञ हे या ठिकाणी काय अशुद्ध नसणारा आहे. म्हणजे या ठिकाणी हा प्रश्न काय, हा काय, हा शुद्ध आहे. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्र पूजनीय जो शब्द आहे पूजनीय, ओके, हा मराठीमध्ये कसा येतो तर हा शुद्धरित्या जर म्हटलं तर पूजनीय असा आहे. ओके, कसा आहे? पूजनीय. परीक्षागृह, तर परीक्षागृहाची जी विलांटी आहे ही दीर्घ आहे, त्यामुळे परीक्षागृह हे अशा पद्धतीने असणार. तज्ञ तर बरोबरच आहे. आशीर्वाद, आशीर्वादचं देखील काय तर विलांटी या ठिकाणी चुकीची आहे. ओके, तर आशीर्वाद जो आहे हा या पद्धतीने असणार. ओके, क्लिअर आहे सर्वांना?
बघा अशा पद्धतीने आपण सर्व कश या ठिकाणी जे आहे एकदम एक्सप्लेनेशन या ठिकाणी बघत आहोत. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. विद्यार्थी मित्र, तुम्हाला याची PDF देखील प्रोव्हाइड केली जाणार आहे. या व्यतिरिक्त काही महत्त्वपूर्ण आहे तर जे तुम्हाला सांगतो की आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण जे आपल्याला विचारले जाऊ शकतात त्यापैकी एक म्हणजे कवयित्री. ओके, बघा आता कवयित्री जो आहे हा या पद्धतीचा आहे. ओके, कवयित्री शब्द काय या पद्धतीने लिहिला जात असतो विद्यार्थी मित्रो. या व्यतिरिक्त चित्कार, चित्कार जो आहे विलांटी दीर्घ असते चित्कारची. त्यानंतर आपण हिशोब म्हणतो. ओके, बघा हिशोब, हिशोब असा आहे का? नाही, हिशोब हा चुकीचा आहे विद्यार्थी मित्रो या पद्धतीचा शब्द. हिशोबचं काय होतं, हिशोबचं येतं हिशेब. ओके, हिशोबचं काय हिशेब ह्या या ठिकाणी योग्य राहणार आहे. ओके, असहाय्य, असहाय्य, ओके असहाय्य, याला य जोडून नसतो, हा चुकीचा आहे या ठिकाणी. असहाय्यचं कसं आहे, असहाय्य. ओके, असहाय्य या पद्धतीने हे असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रो, आपल्याला शुद्ध अशुद्ध शब्द हे परीक्षेमध्ये 100% विचारले जातात. 100% या घटकावरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न दिसणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा जो पॉईंट आहे व्यवस्थितरित्या कव्हर करून परीक्षेला जायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, वाऱ्याने हलते रान यातील रान या नामाचे लिंग आपल्याला ओळखायचे आहे. बघा आपल्याला काय लिंग ओळखायचे आहे, नपुसक लिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग की यापैकी नाही. विद्यार्थी मित्रो प्रत्यय लावा, तो, ती, ते, जो प्रत्यय योग्य लागेल तो त्या ठिकाणी. ओके, तो म्हणजे काय, हा झाला पुल्लिंगी, ती म्हणजे स्त्रीलिंगी आणि तो म्हणजे नपुसकलिंगी. ओके, रान, तो रान म्हणतो का आपण? नाही. ती रान म्हणतो का? नाही. ते रान, काय म्हणतो आपण? ते रान. ते रान म्हणजे काय झाले या ठिकाणी? नपुसकलिंगी. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालील मन, ओके, खालील काय पुढील अपूर्ण मन पूर्ण करायचे. अन्नछत्रात जाऊन डॅश डॅश डॅश, अन्नछत्रात जाऊन मिरपूड मागू नये, अन्न खाऊन घ्यावे, शांत राहावे बसून की अन्नदान घ्यावे करून. तर अन्नछत्रामध्ये जाऊन मिरपूड मागू नये असं म्हणतात. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायचा अचूक मायना कोणता? बघा वडील मंडळीस पत्र लिहायचं आहे त्यावेळी लिहायचा अचूक मायना कोणता? तीर्थस्वरूप, तीर्थस्वरूप, तीर्थरूप की तीर्थरूप. ओके, तर बघा विद्यार्थी मित्र, अचूक मायना कोणता येतो? तर अचूक येतो तीर्थस्वरूप. ओके, कोणता आहे? तीर्थस्वरूप. ते पण कोणतं? तर पर्याय क्रमांक 1. ओके, तीर्थची विलांटी काय? ही रस्व असणार आहे. ओके, बघा तीची विलांटी काय असेल? रस्व, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, बोलणाऱ्याच्या, ओके, बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द वाक्यात लिहिताना, ओके, तोंडचे शब्द जशास तसे वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हाचा उपयोग करतात? बघा बोलणाऱ्याचे शब्द जे आहे लिहिताना, वाक्यामध्ये लिहिताना कोणत्या विरामचिन्हाचा उपयोग करतात असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. दुहेरी अवतरण चिन्ह, अपसारण चिन्ह, संयोग चिन्ह की एकेरी अवतरण चिन्ह. विद्यार्थी मित्र, बोलणाऱ्याचे शब्द जशास तसे लिहायचे त्यावेळेस आपण काय म्हणतो बघा, या पद्धतीनं दुहेरी अवतरण चिन्ह लिहितात, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 दुहेरी अवतरण हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीने आपण खूप महत्त्वपूर्ण प्रश्न tet ची जी परीक्षा होणार आहे, ओके, tet 2025 करता खूप महत्त्वपूर्ण सेशन्स आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणार प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. सोबतच याची जर तुम्हाला PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचे आहे किंवा मला कमेंटमध्ये तुम्ही PDF म्हणून मेसेज करायचा आहे, मी त्या ठिकाणी तुम्हाला लिंक सेंड करून देईल. अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे तर आपण TETच्या दृष्टिकोनातून ऑलरेडी आपल्या चॅनलवरती यापूर्वी खूप सारे व्हिडिओज आपण टाकलेले आहेत विद्यार्थी मित्रो, ज्यामध्ये बघा इंग्लिश ग्रामरचा व्हिडिओ असेल, मराठी व्याकरणाचा असेल, गणित भूमितीचा असेल, ओके, त्यानंतर सामाजिक शास्त्राचे व्हिडिओज देखील त्या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे जो मानसशास्त्र विषय आहे, तर मानसशास्त्र विषयाचे आपण खूप सारे व्हिडिओज बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहेत. मानसशास्त्राच्या ज्या यापूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिका होत्या त्या प्रश्नपत्रिका आपण टाकलेल्या आहेत. तुम्ही काय करायचं आहे, आपल्या चॅनलवरती जायचं आहे आणि हे सर्व व्हिडिओज बघून घ्यायचे आहे. ओके, परीक्षेला खूप कमी अवधी शिल्लक आहे, त्यामुळे 2x मध्ये व्हिडिओज बघितले तरी चालतील, पण त्या ठिकाणी जाऊन सर्व प्रश्न एक वेळ तुम्ही लुकआउट करून घ्यायची आहेत विद्यार्थी मित्र. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, शब्दशः होणाऱ्या अर्थामध्ये पेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात? बघा, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न आणि विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहास काय म्हणतात असा प्रश्न आहे. सामासिक शब्द, म्हणी, जोड शब्द की वाक्यप्रचार? तर विद्यार्थी मित्रो अशा शब्दास काय म्हणतात? वाक्यप्रचार म्हणतात. पर्याय क्रमांक 4 वाक्प्रचार या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला, या ठिकाणी बघा सरोजचा अर्थ कमळ होतो, पंकजचा अर्थ कमळ होतो आणि राजीवचा अर्थ देखील काय होतो? कमळ. ओके, हे तीन या ठिकाणी आहेत, त्याचा तिन्हीचा अर्थ काय होतो? कमळ होतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 पद्मा या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, धान्य पाखडण्याचे साधन. बघा, घरामध्ये धान्य पाखडण्यासाठी एक साधन असतं. आता या ठिकाणी शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. धान्य कशाने पाखडतात? ताटात, टोपलीत, हवा की सूप? काय म्हणतात त्याला? सूप म्हणतात. पर्याय क्रमांक 4 सूप हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, tet 2025 ची करता विद्यार्थी मित्र अत्यंत महत्त्वपूर्ण सेशन आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी लाईक करायचं आहे आणि अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, गटात न बसणारा शब्द. आता विद्यार्थी मित्र हा जो शब्द होता हा या ठिकाणी बघा, हा जो प्रश्नच आहे हा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद याचे पर्याय काय होते बघा, या ठिकाणी 1 आणि 4 हे दोन्ही उत्तर काय आहेत या ठिकाणी योग्य दिले आहेत. पर्याय क्रमांक 1 आणि 4 हे दोन्ही योग्य दिले आहेत. मात्र दृष्टिकोनातून जर बघितलं आपण या ठिकाणी गाय, वासरू, लेकरू हे सर्व काय आहेत बघा, सजीवामध्ये सर्वांचा समावेश होतो. मात्र हे तीन घटक काय करतात, हे हालचाल करतात. ओके, हे हालचाल करू शकतात, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी स्थानांतर करू शकतात, फुल स्थानांतर करू शकते का? नाही, त्यामुळे फुल हे योग्य असायला हवं होतं. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, विरुद्धार्थीची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. विरुद्धार्थी शब्दांची चुकीची असणारी जोडी. ओके, प्रासाद राजवाडा, कृतज्ञ कृतज्ञ, गुळगुळीत खडबडीत, शिक्षा बक्षीस, हे योग्य आहे, हे योग्य आहे, हे योग्य आहे, फक्त हेच अयोग्य आहे. आपल्याला काय ओळखायचं आहे? चुकीचीच ओळखायची आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या नामाचे वचन बदलत नाही असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? घड्याळ, आसू, पाणी, पिलू. बघा घड्याळचं घड्याळे, ओके, आसू आसवे, पाणीचं पाणीच राहतं, पाणीचं काय राहतं? पाणीचं पाणीच राहतं, त्यामुळे असं काय बदल होत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 पाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो यानंतर बघा, सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते, यातील भारी हा शब्द कोणत्या जातीमध्ये येतो? बघा भारी कपड्यांची भारीच आवड असते, बघा भारीच आवड असणे वेगळं आणि भारी कपड्यांची, कपडे कसे आहे? भारी आहेत. मग काय विशेषण, क्रियाविशेषण, क्रियापद की सर्वनाम? विद्यार्थी मित्रो हा जो प्रकार येतो हा कशामध्ये येतो? तर हा विशेषणामध्ये येतो. पर्याय क्रमांक 1 विशेषण. ओके, काय कपड्यांची, कसे कपडे? भारी कपडे, विशेषण या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते, या वाक्यातील उजाडले या क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? बघा उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते, भावकर्तृ क्रियापद, धातुसाधित क्रियापद, संयुक्त क्रियापद की अकर्मक क्रियापद? तर विद्यार्थी मित्रो उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते, यातील उजाडले हा जो शब्द आहे, ओके, हा काय भावकर्तृ क्रियापद आहे. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवरती जर व्हिडिओज बघितले नसतील तर काय करायचं आहे, सर्वांनी चॅनलवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बालमानसशास्त्र, मानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे खूप सारे व्हिडिओज आपण ऑलरेडी टाकले आहेत, ते तुम्ही त्या ठिकाणी बघायचे आहेत. कारण की परीक्षेला फक्त या ठिकाणी विद्यार्थी मित्रो आता जो कालावधी शिल्लक आहे हा किती आहे, फक्त हा आता 2 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे आणि 2 दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व व्हिडिओज या ठिकाणी बघून तुम्ही परिपूर्ण अशी तयारी TET करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवरती व्हिजिट करायचं आहे. ऑलरेडी त्या ठिकाणी कंटेंट जो आहे अवेलेबल करून दिलेला आहे. ओके, बघा गणित असो, भूमिती असो, सामाजिक शास्त्र असो, इंग्लिश व्याकरण असो, सर्व घटक तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलवरती जाऊन लगेच व्हिजिट करायचं आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा यानंतर सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? 8, 6, 2 की 4? तर विद्यार्थी मित्रो सर्वनाम हा जो घटक आहे, सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात? 6 प्रकार पडतात. किती पडतात? 6. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता कोणते 6 प्रकार, यामध्ये बघा एक येतं पुरुषवाचक. ओके, सर्वनामाचे 6 प्रकार पडतात या ठिकाणी समजून घेऊया. याच्यामध्ये पहिलं येतं ते म्हणजे पुरुषवाचक, त्यानंतर दुसरा जो प्रकार येतो तो म्हणजे दर्शक, तिसरा जो प्रकार येतो तो म्हणजे संबंधी, चौथा जो प्रकार येतो तो म्हणजे विद्यार्थी मित्र प्रश्नार्थक, पाचवा जो प्रकार येतो तो म्हणजे आहे या ठिकाणी बघा अनिश्चित, याला सामान्य देखील म्हणतात. ओके, अनिश्चित प्रकार. ओके, यालाच काय सामान्य सर्वनाम देखील म्हणतात. आणि सहावा जो प्रकार येतो तो म्हणजे आत्मवाचक. आत्मवाचक या पद्धतीचे हे प्रकार पडतात. ओके, पुरुषवाचक याच्यामध्ये काय म्हणता येईल आपल्याला, दर्शकमध्ये विद्यार्थी मित्र दर्शक हा तो हे दर्शक झाले. संबंधी, ओके, संबंधी म्हणजे जो, जी, जे हे संबंधी. प्रश्नार्थक म्हणलं की कोण, ओके, कोण, काय. अनिश्चित जे आहे याचं कोणी कोणास, ओके, कोणी कोणास निश्चित सांगता येत नाही. ओके, कोणी कोणास हे अनिश्चित होतात. ओके, निश्चित सांगता येत नाही असे. आणि आत्मवाचकमध्ये आपण काय, आपण किंवा स्वतः हे आत्मवाचकमध्ये येतं. बघा अशा पद्धतीने आपण सर्वकष मूल्यमापन या ठिकाणी या प्रश्नाचं घेत आहोत, कारण की तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा जर प्रश्न आला तर आपल्याला या ठिकाणी चुकता कामा नये या अनुषंगाने आपण परिपूर्ण अशी तयारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेत आहोत विद्यार्थी मित्रो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणी तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील जो आहे या क्लासचा फायदा झाला पाहिजे. बघा, हो तर अगदी बरोबर 110 मोहरा होत्या. हो तर अगदी बरोबर 110 मोहरा होत्या. वाक्यप्रकार ओळखायचा आहे आपल्याला. ओके, वाक्यप्रकार या ठिकाणी कोणता आहे तो ओळखायचा आहे. उद्गारार्थी, होकारार्थी, नकारार्थी की प्रश्नार्थक, कोणता वाक्यप्रकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हो अगदी बरोबर होत्या या ठिकाणी काय दिसते आपल्याला, या ठिकाणी आपल्याला सहमती दिसते. ओके, सहमती आहे म्हणजेच काय आहे, सहमती आहे म्हणजेच काय झालं या ठिकाणी होकार झाला. त्याच्यामुळे ऑब्विसली या ठिकाणी होकारार्थी पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, हे कोणतं वाक्यप्रकार आहे, होकारार्थी या पद्धतीचं हे वाक्य आहे. ओके, चलो त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त शब्द ओळखायचा आहे. ओके, बघा मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा मान्यता, मान्यवर, माननीय की अमान्य. ओके, या ठिकाणी अमान्य असायला हवं, अमान्य. ओके, पहा विद्यार्थी मित्र उपसर्गयुक्त म्हटलंय त्यामुळे अमान्यच या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा या ठिकाणी आपल्याला प्रत्यय आणि उपसर्ग, ओके, काय म्हणता येईल, प्रत्यय आणि उपसर्ग या पद्धतीने आपल्याला असतात. ओके, बघा प्रत्यय काय येतं, प्रत्यय हे शब्दाच्या नंतर येतं. काय येतं, शब्दाच्या नंतर. प्रत्यय कधी येतात, प्रत्यय नंतर लागतो आणि उपसर्ग हा जो आहे हा आधी लागतो. काय लागतो, उपसर्ग हा आधी लागत असतो. त्यामुळे या ठिकाणी अमान्य, मान्यच्या आधी शब्द आलाय, अमान्य म्हणजे त्या ठिकाणी अ हा प्रत्यय त्या उपसर्ग आलाय, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकी मान्यता, मान्यवर, माननीय हे सर्व काय आहे या ठिकाणी हे उपसर्ग आहे का नाही, प्रत्यय घटित शब्द झाले. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणते आहेत? स्वरादी वर्ण विचारलेले आहेत. ओके, बघा ओ औ अम आहा क्ष ज्ञ की अ आ, तर अम आहा. ओके, अम आणि आहा हे काय आहेत, हे दोन स्वरादी वर्ण आहेत. हे दोन काय आहेत, हे स्वरादी असणारे वर्ण आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रसिद्ध लेखक चित्र खानोलकर यांचे टोपण नाव काय आहे? बघा 100% जो असतो या घटकावर आपल्याला प्रश्न TET 1 paper 1 paper 2 मध्ये यावरती प्रश्न विचारणार म्हणजे विचारणारच. ओके, मग आता बघा काय आहे बरं, ग्रेस, केशवकुमार, आरती प्रभू की अनिल? बघा खानोलकर या ठिकाणी, खानोलकरचं काय आहे या ठिकाणी टोपण नाव? विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे आरती प्रभू. ओके, काय आहे? आरती प्रभू. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, यानंतर मग इतर जे आहेत ग्रेस, ग्रेस कोणाला म्हणतात? तर ग्रेस कोणाचा आहे? तर माणिक शंकर गोडघाटे. ओके, ग्रेस कोणाचा आहे? माणिक शंकर गोडघाटे. ओके, माणिक शंकर गोडघाटे यांना काय म्हणतात? यांना ग्रेस म्हणतात. त्यानंतर केशवकुमार, केशवकुमार विद्यार्थी मित्रो प्रल्हाद केशव अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार म्हणतात. आरती प्रभू, ओके, खानोलकर. अनिल, अनिल कोणत्या कवीचा आहे? बघा अनिल जे आहे हे कोणत्या कवीचं नाव आहे बरं? अनिल आहे विद्यार्थी मित्रो आत्माराम रावजी देशपांडे. ओके, कोणाचा आहे? आत्माराम रावजी देशपांडे यांचं आहे अनिल. ओके, चला अजून महत्त्वपूर्ण काय आहे तर ते देखील आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तर आपण जाणून घेऊयात. ओके, चलो पुढचा प्रश्न बघा, ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? नासी फडके, वि स खांडेकर, विश्वास पाटील की रणजित देसाई? ययाती या साहित्यकृतीचे लेखक आहेत विद्यार्थी मित्र वि स खांडेकर. ओके, विष्णू सखाराम खांडेकर हे कोणते आहेत? ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. ओके, ययाती ही साहित्यकृती कोणाची आहे? विष्णू सखाराम खांडेकर यांची आहे. ययातीच्या व्यतिरिक्त अजून आहे ते म्हणजे कीचकवध. ओके, कीचकवध ही देखील त्यांची साहित्यकृती प्रसिद्ध आहे. नासी फडके जे आहेत यांचे काय? अटकेपार. नासी फडके यांची कोणती आहे? अटकेपार. त्यानंतर निरंजन ही नासी फडके यांची साहित्यकृती प्रसिद्ध आहे. विश्वास पाटील आपल्याला माहिती आहे विश्वास पाटील यांची कोणती आहे बरं? विश्वास पाटीलची प्रसिद्ध असणारी आहे पानिपत. प्रसिद्धच आपल्याला विचारतात विद्यार्थी मित्र परीक्षेच्या दृष्टिकोनातून. रणजित देसाई यांचा आपल्याला माहिती आहे, रणजित देसाईचं काय? श्रीमान योगी. ओके, रणजित देसाई श्रीमान योगी हे यांच्या साहित्यकृती प्रसिद्ध आहेत. विद्यार्थी मित्र एक वेळ सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चलो त्यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र काय आहे, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय? आपण आताच बघितलं होतं केशव कुमार या नावाने या टोपण नावाने लेखन करणारे कोण आहे? तर केशव कुमार. बघा या ठिकाणी प्रल्हाद केशव अत्रे आपण बघितलं होतं विद्यार्थी मित्र, तर कोण झाले या ठिकाणी? पर्याय क्रमांक 1 प्र के अत्रे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, केशव कुमार कोण आहे? तर प्रल्हाद केशव अत्रे याचं नाव काय? केशव कुमार. ओके, बघा मग आता इतर चार जे पर्याय आहेत, प्र कु दामले, ओके, बघा कृष्णाजी केशव दामले हे जे आहे यांचं काय टोपण नाव होतील बरं? कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत आहे. ओके, कॉमन आहे, IMP आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी केशव कुमार आणि केशवसूतमध्ये बरेच कन्फ्यूज होतात. ओके, यांचं काय तर केशवसूत, कृष्णाजी केशव दामले यांचं काय केशवसूत यांचं येतं. राम गणेश गडकरी, ओके, गोविंद ग्रज, राम गणेश गडकरी, ओके, गोविंद ग्रज येतं यांचं. विवा शिरवाडकर कुसुमाग्रज, विवा शिरवाडकर यांचा येतो कुसुमाग्रज. ओके, हा या पद्धतीचे लेखक आणि त्यांच्या टोपण नावावरती आपल्याला 100% परीक्षेमध्ये प्रश्न असतो, त्यामुळे सर्वांनी हा टॉपिक व्यवस्थितरित्या कव्हर करायचा आहे विद्यार्थी मित्र. ओके, चलो सायंकाळी आपण याच्यावरती एक स्पेशल सेशन ठेवूया ज्यामध्ये लेखक आणि त्यांची टोपण नावे, म्हणजे या पद्धतीचा प्रश्न तुमचा चुकणारच नाही. ओके, चला धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? बघा धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाले त्या अनुषंगाने त्याला लिहिलेले पत्र हे कोणत्या प्रकारचे पत्र असेल? चौकशी पत्र, अभिनंदन पत्र, कौटुंबिक पत्र की तक्रार पत्र? तर विद्यार्थी मित्रो हे कौटुंबिक पत्रच राहणार, कारण की ते कुटुंबातील व्यक्तीला लिहिले जाते, त्यामुळे कौटुंबिक पत्र हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, तिने पतीला मोठ्या पानावर ओळंब्या ओढल्या. ओके, या वाक्यातील काय अव्यय कोणता आहे? अधोरेखित शब्दाचा. या ठिकाणी पानावर हा अधोरेखित शब्द होता, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो पानावर हा जो शब्द आहे हा अधोरेखित होता. ओके, बघा पानावर या ठिकाणी वर, वर हा काय आहे बघा क्रियाविशेषण आहे का, उभयान्वयी आहे का, शब्दयोगी आहे, केवळ प्रयोगी? तर वर हा या ठिकाणी शब्दयोगी आहे, पर्याय क्रमांक 3 शब्दयोगी अव्यय हे या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला विद्यार्थी मित्र बघा अशा पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण जे प्रश्न आहेत tet संदर्भात आतापर्यंत परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. ओके, तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही सर्वांनी अजून आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, व्हिडिओ सर्वांनी लाईक करायचं आहे. ओके, सोबतच जर तुम्हाला ही PDF download करायची आहे स्पष्टीकरणावाली रिटर्न PDF तुम्हाला मिळणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा कमेंटमध्ये PDF म्हणून टाकायचं आहे, लगेच तुम्हाला मी लिंक सेंड करून देईल. ओके, चलो मित्रांनो या व्यतिरिक्त आपण ऑलरेडी जे आहे आपल्या चॅनलवरती tet संदर्भात tet special, okay बघा TET साठी महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रो tet 2025 करता मानसशास्त्र विषयाचे ओके खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघायचे आहेत. सामाजिक शास्त्राचे व्हिडिओ असतील, गणित बुद्धिमत्तेचे असतील, marathi_vyakran चे किंवा इंग्लिश व्याकरणाचे सर्व परिपूर्ण अभ्यासक्रम आपल्या चॅनलवर आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही चॅनलवर जाऊन सर्व व्हिडिओज प्लेलिस्टमधून बघून घ्यायची आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रो आजच्या या सेशनमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. Thank you so much.